जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, तुम्ही सध्या बाहेर कुठेही गेलेले असाल तर CSC सेंटरला जर गेलात, सध्या पीक विमा भरण्याचे दिवस चालू आहेत मित्रांनो. आणि बऱ्याच ठिकाणी कृषी विभागसुद्धा आवाहन करत आहे शेतकरी बांधवांना की आपल्या पिकांचा पीक विमा भरून घ्या. परंतु मित्रांनो, आजचं जे अपडेट आहे तर अपडेट यासाठी आहे मित्रांनो की बऱ्याच शेतकरी बांधवांना गेल्या वर्षीचा म्हणजे 2023चा जो खरीप पीक विमा आहे, बऱ्याच शेतकरी बांधवांनी 27 नोव्हेंबरला तसंच 28 नोव्हेंबरला अतिवृष्टीसारखा पाऊस झालेला होता. यामध्ये कापूस असो, तूर असो, या पिकाचं अतोनात असं नुकसान झालेलं होतं. बऱ्याच शेतकरी बांधवांची कापसाच्या वेचण्या पण झालेल्या नव्हत्या आणि यामुळं पावसामुळं असं नुकसान झालेलं होतं. आणि मित्रांनो, आता म्हणजे 2024चा हा जून संपत आलेला आहे, म्हणजे आज आहे 28 जून आहे मित्रांनो. आणि सध्या बऱ्याच ठिकाणी पीक विमा भरण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. तर नेमकं पीक विमा भरायचा कशाला? बऱ्याच शेतकरी बांधवांना, ज्या शेतकरी बांधवांनी गेल्या वर्षीचे जे क्लेम केलेले होते अशा शेतकरी बांधवांना पीक विम्याची रक्कम मिळाली नाही. क्लेम तर केला, पंचनामेसुद्धा झाले, परंतु अजूनही शेतकरी बांधवांना आता नवीन भरणा सुरू झालेला आहे आणि मागच्या वर्षीचा अद्यापही पीक विमा दिलेला नाही. यामुळं शेतकरी बांधवामध्ये पीक विमा भरण्याची जी मोठी नाराजी आहे मित्रांनो. आणि बघायचं झालं तर हे जे अपडेट आहेत, आपण सध्या बीड जिल्ह्यातील शेतकरी बांधवांचं हे अपडेट आहे. बीड जिल्ह्याचेच कृषीमंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे असतानासुद्धा बीड जिल्हा हा कृषीमंत्र्याचाच असतानासुद्धा बीड जिल्ह्याची जर ही अवस्था असेल तर बाकीच्या जिल्ह्याची काय अवस्था असेल मित्रांनो, यावरून निश्चित कळू शकतं मित्रांनो की नेमका पीक विमा भरायचा कशाला, की कंपन्याचं भलं होण्यासाठी भरायचा आहे का किंवा कोणाचं भलं होण्यासाठी भरायचं आहे, शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी पीक विमा योजना आहे का, नेमकं हा मोठा शेतकरी बांधवांना प्रश्न पडलेला आहे. बऱ्याच शेतकरी बांधवांचे क्लेम झालेले आहेत, परंतु अद्याप ही पीक विम्याची जी रक्कम आहे त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेली नाही. क्लेम होऊन पंचनामे होऊन सुद्धा म्हणजे संपूर्ण स्पॉट पंचनामे करून सुद्धा अद्यापही शेतकरी बांधवांना पीक विम्याची जी रक्कम आहे तर मिळाली नाही. तर तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळू शकता की तुम्हाला पीक विम्याची रक्कम मिळाली का किंवा तुम्हाला कोणत्या पिकाची रक्कम मिळालेली आहे. सध्या 1,05,000 असे शेतकरी बांधव आहेत बीड जिल्ह्यातील की त्यांना पीक विम्याची रक्कम मिळालेली नाही आहे. तर मित्रांनो, हे यासाठीच अपडेट होतं की बीड जिल्ह्याचेच कृषीमंत्री असताना पीक विम्यापासून हे वंचित राहिलेले आहेत मित्रांनो. तर जरूर कळवा तुम्ही की तुम्हाला पीक विमा हा मिळाला किंवा नाही मिळाला. तर भेटूया अशा एका नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.